चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की जो सल्ला सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी देण्यात आला की सध्याच्या कंडिशनला सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी शंभर टक्के थांबवायलाच पाहिजे कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तरच आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसमोर हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की सध्याच्या कंडिशनला कांद्याची विक्री थांबवली तर कशा पद्धतीनं होऊ शकतो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी फायदा. जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उत्पन्न झाला असेल व याच प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्या सर्वांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करू इच्छितो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करतो म्हणून माझी मेहनत बघून आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायलाच पाहिजे. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल जर आपण सर्वांनी केलं तर आपल्या सर्वांना अपडेटेड स्वरूपात माहितीपूर्ण येणारा व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला शंभर टक्के थांबवायला पाहिजे कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तरच आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा.
पण इथं प्रश्न उपस्थित झाला की सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी कांद्याची विक्री थांबवली तर आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं फायदा होणार आणि सध्याच्या कंडिशनला जर कांदा विक्री थांबवली तर अखेर कधी करायची कांद्याची विक्री की ज्याच्यामुळे आपल्याला मिळेल जास्तीत जास्त या ठिकाणी निव्वळ नफा. तर या सर्व प्रश्नांची एक एक करून आता आपल्या सर्वांना देतो या ठिकाणी अचूक उत्तरे. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही अकराशे बाराशे प्रति क्विंटलपासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. होय मित्रांनो, आणखीन बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली नाही म्हणून आपल्या सर्वांना सध्या कांद्याचा बाजारभाव दबाव दिसतोय. पण तुम्हाला खात्रीलायक या ठिकाणी बातमी देतो की पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेश हा शंभर टक्के कांद्याची खरेदी सुरू करणार आहे आणि दुसरीकडे नऊ ऑगस्टला उत्तर भारतात श्रावण महिना या ठिकाणी संपणार आहे. या जर दोन घडामोडींचा विचार केला तर पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली की देशात मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत ही निर्माण होणार. दुसरीकडे नऊ ऑगस्ट नंतर उत्तर भारतात श्रावण महिना संपल्यामुळे कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढणार. याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर गॅप दिसायला सुरू होणार आणि त्यातच सप्टेंबर महिन्यात कांदा जो आहे त्याचा शिल्लक साठा संपुष्टात येऊ शकतो अशा सुद्धा बातम्या येत आहेत. या जर सर्व घडामोडींचा विचार या ठिकाणी केला तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी भविष्यात कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी दिसू शकते आणि कांद्याचा बाजारभाव आहे त्या भाव पातळीवरून तुम्हाला दुप्पट भाव सुद्धा पुढच्या एक ते दीड महिन्यात दाखवू शकतो. म्हणून मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की सध्या कांद्याची विक्री करू नका. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपला हा कांदा अकराशे बाराशे रुपयाला व्यापारी खरेदी करून त्या ठिकाणी तीन हजार रुपयाला फक्त एक ते दीड महिन्याच्या फरकाने विकतील, जिथं त्यांना दीडपट ते त्याहीपेक्षा जास्त फायदा होऊ शकतो. जर आपल्याला वाटत असेल की हा फायदा आपल्यालाच मिळावा तर सध्या कांद्याची विक्री शंभर टक्के थांबवा. बाकी आपण हुशार आहात, मला काय म्हणायचं हे तुम्हाला समजले. कांद्याची विक्री कधी सुरू करायची? मग जेव्हा कांदा दोन हजाराच्या वर जाईल तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपल्याला टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत.
कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड या ठिकाणी शेती मित्राच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.